मी ज्या घरात राहते ते घर माझं आहे का आणि सोनूचे पप्पा कुठे राहतात आणि घराची पूजा का नाही केली, या सगळे जे काय डाऊट आहे तुम्हाला ते बघा पुढे. हाय हॅलो नमस्कार, मी kajal तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कसं आहे सगळेजण मस्त मजेत आणि आनंदात असाल. तर तुम्ही मला सारखेच कमेंट करता की हे घर कुणाचं आहे आणि तू स्वतः घेतलंस का, पूजा का घातली नाही आणि भरपूर आणि सोनूचे पप्पा कुठं आहे, तर हे सगळं विचारतो मी. तर सगळ्यात आधी मी तुम्हाला सांगते की हे घर आमचं नाही आहे, आम्ही घर घेणार होतो. ही गोष्ट पण खरी होती, कारण मी तुमच्या संग शेअर केलं होतं. पण जे आम्ही फ्लॅट बघितला होता ना, जो तुम्हाला दाखवला होता, जो एरिया दाखवला होता, तो हाच एरिया आहे. जर खिडकीतनं, किचनच्या खिडकीतनं जर बघितलं ना, तर तीच दुकानं, तीच बिल्डिंग, सगळं काही तेच दिसतं. तर आम्ही ज्या बिल्डिंगमध्ये बघायला गेलो ना, ते बिल्डिंगमध्ये आम्ही रेंटनं बघायला गेलेलो, तिथं भेटते का, तर तिथे आम्हाला रेंटने भेटत होतं, पण थोडा टाईम लागत होता, कारण तिथं अजून कोणीच राहायला नाही आलेलं. रेंटने भेटत होतं, ऑलरेडी ते सगळं बुक झालं होतं, तिथल्या रूमच्या पूजा पण झाल्या होत्या. तो ब्लॉग नीट जाऊन बघा तुम्ही, तिथे घरात भिंतीवरती हाताचे छाप पण आहे, त्या घराची पूजा पण झाली होती, काय आपलं घर नव्हतं. हां, आम्ही घर घेणार होतो ही गोष्ट खरी होती, पण जे घर आम्ही घेणार होतो ना, त्या घराचं क्लिप मी तुमच्या संग शेअर नव्हती केली, मला नाही वाटली करावी म्हणून मी ते नाही शेअर केली. पण व्हायचं तेच झालं, आमच्याच्याने ते घर घेणं काय नाही झालं. म्हणजे आम्ही तिथे सांगितलं होतं की हे आम्हाला पाहिजे, कारण तिथला एरिया पण पसंत पडला होता. हे खूप बाहेर होतं, भले इकडं अजून बिल्डिंग होतील भविष्यात, पण मेन शाळा किंवा मार्केट सगळं हॉस्पिटल वगैरे ते आतमध्ये आहे आणि हे खूप बाहेर असेल तर कोणी इथं राहत असेल तर त्यांना माहीत आहे, हे खूप बाहेर होतं आहे. त्यामुळे मला इथं नको वाटलं की भविष्यात जरी आता कोणी पण जास्त कोणी बाहेर घेत नाही, असं म्हणतात की जवळ जर दुकान असेल, सगळ्या गोष्टी जवळ असेल तर सगळी तिथंच घेतात, भाड्यानं जरी घ्यायचं म्हणलं तरी पण. मग असा विचार करून आम्ही तिथे घ्यायचं ठरवलं होतं, जे की मेन ठिकाणी होतं त्यासाठी, पण ते नाही घेणं झालं. आता पुढे काय बोलू, नाही घेणं झालं तर ते नाही घेणं झालं, तुमच्यापासून काय लपवायचं आहे. घेणार पण होतो, सगळ्या गोष्टी झाल्या पण होत्या की ठरवलंच होतं की घेऊन टाकायचं म्हणून. नंतर ना वाटलं की आता मध्यंतरी जी वाद झालं काय, वाटलं नको या घराचा नादच नको करायला, जसं चालतंय तसं चालून द्यावं. आणि हे घर काय आपलं नाही आहे, हे रेंटने राहतो आम्ही, म्हणजे आमच्या गावाजवळचेच हे मालक आहे, जे घर आहे ना त्यांचं, ते आमच्या गावाशेजारचेच मालक आहेत, तर त्यांचं हे घर आहे. आम्ही ऑलरेडी इथं बघून गेलो होतो, तेव्हा आम्हाला नाही म्हणून सांगितलं, आणि दुसऱ्या वेळेस पण डबल आम्ही बघायला आलो तर इथं वाटतं हो, म्हणजे आम्ही, मी नाही आहे, माझे मिस्टर आले होते, त्यांनी इथं सांगितलं आहे म्हणून, किंवा बाहेरून असं कळलं असेल तर.
तुमचा डाऊट क्लिअर झाला असेल की हे घर आपलं नाही आहे, आपलं घेऊ तेव्हा तुम्हाला समजेलच. आणि जर माझं घर घेतलं असतं तर पहिल्यांदा मी पूजा घातली असती, कारण माझं एक स्वप्न आहे की माझं स्वतःचं घर असावं म्हणून आणि मनाप्रमाणे सजवावं या सगळ्या गोष्टी. तर ऑफकोर्स पूजा तर घातली असती, माझं स्वप्न होतं आणि बिना पूजा घालता मी गृहप्रवेश नसता केला, म्हणजे घरात सामान वगैरे आणून नसतं टाकलं. कितीतरी वादविवाद झाला असता तरी पण छोटी मोठी पूजा घालावीच लागली असती. ह्याच्यावरूनच तुम्ही समजून जायला पाहिजे होतं की हे आपलं नाही आहे म्हणून. भलेही नव्यासारखं दिसत असेल, कारण ह्या घरात जास्त कोणी राहिलं नाही आणि नवीनच आहे, म्हणजे बिल्डिंग जुनी आहे पण रूमचं काम वगैरे केलेलं आहे ना, अजून घराचे हाताचे छाप वगैरे आहेत घरात, छान आहे असं तसं, पण हे आपलं नाही आहे, लोकाचं ते लोकाचंच असतं ना. आणि राहिला प्रश्न दुसरा की सोनूच्या पप्पाचा, तर आहेत ते पण आत्ता इथं नाही आहेत, बाहेर गेलं तर आहेत ते इथं. झालं, तुम्हाला दोन्ही प्रश्नाचे उत्तर भेटले असतील. आणि बरेच जणांना आमच्या पाहुण्या रावळ्यात, मेन करून आमच्या घरातच आमच्या यांच्या पप्पांना म्हणजे माझ्या सासऱ्यांना पण वाटतं की आम्ही घेतलं आहे, कारण तेव्हा ते आले होते, मी तुम्हाला सांगितलेलं मागच्या ब्लॉगमध्ये की सासू सासरे आले होते, तर ते लय खोदून खोदून विचारत होते मला, कोणाचा हाया कोणाचा हाया, तुम्ही घेतलं का? तर नाही बाबा आम्ही कशाला घेऊ. आणि मेन गोष्ट घ्यायचं असेल तर 1 BHK 2 BHK घेऊ ना, 1 RK थोडी घेऊ. 1 RK काहीच नाही, 1 RK म्हणजे एक छोटंसं किचन, एक छोटंसं हॉल, 1 BHK तरी घेऊ. घेतलं असतं, <laughs> घेऊ नाही आता. आता विषय सोडून दिला आहे मी घराचा, नको आहे मला घर आहे तसंच चाल ढकलीवर चाल ढकलीवर राहायचं. मी होम टूर देईनच लवकर, टाईम भेटत नाही होम टूर द्यायला, जिकडं एक काय काय काही ना काही काम राहिलेलं असतं, त्यामुळे होम टूर द्यायचं राहून जातं. सोनू उठली झोपत ना. घर छान आहे पण ह्या घराला नावं ठेवण्यासाठी इतकुशी पण जागा नाही. घर एकदम मस्त आहे. तुम्ही जेव्हा होम टूरमध्ये बघाल ना, लय जबरदस्त घर आहे आणि मला लय प्रचंड आवडलं.
कपाट पण त्यांचंच आहे.
घर आवडलं, वातावरण आवडलं, परत ना काय म्हणतात शेजारी सगळी सगळे छान आहे ते इथं.
माहिती.
हां, मैत्रीण पण भेटली, सगळं काय ओके.
पण ती असेल ती खायला इथं देते. खूप खूप छान आहे ती. मला पण आवडली.
तर नाही आहे आपलं घर नाही आहे, बघू आता बांधायचंच, आता घ्यायचं नाही आहे. म्हणजे असं नकोच वाटते मला आता बरं का. मी सारखी म्हणायची की माझं एक स्वप्न आहे, माझं एक घर असावं, घर असावं, पण आता नाही आहे माझं स्वप्न की माझं घर असावं. <laughs> कुठं बांधणार आहे मी माझं घर? माझं घर नसलं तरी चालेल, पैसे इन्व्हेस्ट.
बस झालं. तर झालं आता. हो ए ती पिकलेलं नाही.
नाही का?
आज मी विचार केलेला की आज मी छान तयार झाले तर होम टूर करायचं, पण घराचीच अवस्था बघा. इकडं कपडे, तिकडं धुतलेली कपडे ते किचनमध्ये थोडीशी भांडे ते जेवण केलेली, कारण आज सणामुळं काय बनलंच नाही आहे हे करायला. पण असू द्यात, योग्य वेळ यावी लागते ना तेव्हा मी होम टूर करेल, काळजी करू नका. लेट पण थेट असं काम होईल आपलं. भरपूर बोलले मी.
मोठा उडवला झाला.
मोठा व्हिडिओ लई झाला. तर चला आता घेते कपडे वगैरे चेंज करून लागते कामाला मी. जेवण वगैरे झाले आमचं.
आता मला अभ्यास नाही.
हां, आज लिहिलं का जे एक पान लिहायचं होतं ते? का ठेवतं तिकडे मेहंदीचं कोण पण.
शाळेत मॅडम लिहायला होते त्या. बरोबर.
ले दुसरीकडं ना माझं तोंड नाही दिसायत नाही असं. मी लय इथं इतकं बल्ब आहे ना की तोंड असं ब्लर ब्लर दिसतंय.
इथे दोन, इथं दोन, इथं दोन, इथं दोन, ही तीन पण.
तर नाही हो, आपलं घर नाही, गैरसमज करून घेऊ नका.
एवढं एवढं.
जाऊ द्यात, भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, हसत राहा.
हा, काळजी घ्या, मस्त म्हण की.
मस्त राहा, हसत राहा.
हसत
आणि नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
नवीन असेल, नवीन आलं तर सबस्क्राईब करा.
केस कापायचे किती दिवस म्हणते सोनूचे, पण केस कापायला मुहूर्त भेट नाही झालाय.
वाला भारी वाला.
चलो बाय बाय, गुड नाईट.
चलो चलो, Bye bye. थांबते.
ए पडशील.